तुझ्या सावलीत जावो. जन्म swami राया, जन्म swami राया.
सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष असेल. पितर नाराज असतील तर पितृदोष लागतो असं सांगितलं जातं. पण पितृपक्षात जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर सावध राहा, सतर्क व्हा आणि या घटनांच्या मागचा अर्थ शोधून काढा. या घटनांमागे काय संकेत आहेत हे शोधून काढा, म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. शास्त्रांमध्ये पितृदोष अत्यंत धोकादायक मानला जातो. त्याच्या दुष्परिणामाने कुटुंबात नुकसान होऊ शकतं. जर कार्यात वारंवार बाधा येत असेल, मेहनत आणि इमानदारीनंतरही यश मिळत नसेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहे असं समजावं. एखाद्या आकस्मिक दुर्घटनेचे शिकार झालात किंवा अचानक एखादा आजार उद्भवून पैसा बर्बाद झाला तर पितृदोष आहे असं समजा. तुमच्यासोबत असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी दान आणि पुण्यदान करा. घरात खटपटी सुरू असतील, पती पत्नीतील वाद थांबत नसतील किंवा घरातील सदस्यांच्या दरम्यान वाद होत असतील तर घरातील या क्लेशाला पितृदोष कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. पितृपक्षाच्या आधी घरात अचानक झाड उगवणं, तुळस सुकणे हे अशुभ संकेत मानले जातात. या घटना पितरांची नाराजी दर्शवतात. त्यामुळे धन, सुख, समृद्धी आणि मुलांवर त्याचा वाईट परिणाम होतो. हातात पैसा टिकत नसेल, कितीही बचत केली तरी काहीच उरत नसेल तर हा सुद्धा पितृदोष आहे असं समजा. त्यासाठी आवश्यक त्या धार्मिक क्रिया पार पाडा. पितरांची शांती करायची असेल आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर ब्राह्मणांना भोजन द्यावं असं सांगितलं जातं. तसेच पंचबली भोग काढला पाहिजे. तसेच गरजवंतांना दान केलं पाहिजे.